वाडा शिवार सार वडिलांची पुण्याई, किती वर्णू तुझे गुण मन मोहरून जाई. तुझ्या अपार कष्टानं बहरते सारी भुई, एका दिवसाच्या पूजेनं होऊ कसा उतराई. बैलपोळा निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भूमिपुत्र आनंद सुरेश पाटील, द्वारकामाई ग्रुप, धुळे, पुणे. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. नरडाणा येथे मोफत महाआरोग्य शिबिर संपन्न. कामराज भाऊसाहेब युवा मंच यांचा स्तुत्य उपक्रम. शिंदखेडा येथील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे नेते कामराज निकम यांच्या मार्गदर्शनाखाली कामराज भाऊसाहेब युवा मंच यांच्या सहकार्याने नरडाणा येथे भव्य मोफत महाआरोग्य रोगनिदान शिबिर घेण्यात आले. सदर शिबिराच्या जवळपास दोन हजार रुग्णांनी लाभ घेतला. शिबिरात मुंबई, नाशिक व धुळे येथील उच्च शिक्षित डॉक्टर उपस्थित होते. शिबिरात औषध उपचार देखील मोफत करण्यात आला होता. यावेळी अल्पदरात M R I, C T scan, sonography, X ray, रक्तलघवीच्या taste देखील करण्यात आल्या. ई सी जी व ब्लड शुगर मोफत करण्यात आले. रुग्णाला शस्त्रक्रिया करण्याची गरज असल्यास त्यासाठी विशेष सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सदर शिबिर माननीय शरदचंद्र पवार साहेब मैदान, प्राथमिक आरोग्य केंद्रासमोर, नरडाणा, तालुका शिंदखेडा येथे आयोजित करण्यात आले होते. महाआरोग्य शिबिरात शिंदखेडा विधानसभा मतदारसंघातील रुग्णांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. शिबिरामार्फत शंभर मोतीबिंदू शस्त्रक्रिया मोफत करण्यात येणार आहेत. तसेच C T scan, sonography, M R I, X ray व इतर टेस्ट ह्या अल्प दरात करण्यात येणार आहेत. एकशे सव्वीस रक्त व लघवी टेस्ट शिबिरामार्फत मोफत करण्यात आल्यात. महाआरोग्य रोगनिदान शिबिरात doctor Manish Salunkhe, doctor Nishigandh Patil, doctor Pranjal Patil, doctor Rohan Gaikwad, doctor Swapnil Patil, doctor Amol Khairnar, doctor Sheetal Patil, doctor Rahul Patil, doctor Bhupesh Patil, doctor Deep Rawal, doctor Dnyandeep Patil आदी डॉक्टरांनी पेशंट बघितले. सदर शिबिरात जिल्हा परिषदेचे माजी गटनेते कामराज भाऊसाहेब, जिल्हा परिषदेच्या माजी उपाध्यक्ष कुसुमताई कामराज निकम, जिल्हा परिषदेचे विरोधी पक्षनेते पोपटराव सोनवणे, जिल्हा परिषद सदस्य ललित वारुळे, पंचायत समिती सदस्य दुर्लभ नाना, पंचायत समिती सदस्य अरुण नाना पाटील, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते शानाभाऊ सोनवणे, पंचायत समितीचे माजी सदस्य चंद्रराव साळुंखे, शिंदखेडा नगरपंचायतचे माजी उपनगराध्यक्ष उल्हासराव देशमुख, भडणे सरपंच गिरीश देसले, सरपंच वारुळ शोभाबाई बोरसे, भरत राजपूत, देवानंद बोरसे, किशोर पाटील, नंदू भाऊसाहेब करले, कामिनी नितीन चौधरी, गोराणे सरपंच योगेश पाटील, आबा कोळी, पंचायत समिती सदस्य बेटावद नरडाणा सरपंच जितेंद्र सिसोदे, माजी पंचायत समिती सदस्य नितीन चौधरी, अजय पाटील पिंपराड, संजय सिसोदे, पंकज सिसोदे आदी उपस्थित होते. शिंदखेडा मतदारसंघात पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणात आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले असल्याने ग्रामीण भागातील नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. अनेक अनेक गोरगरीब रुग्ण मतदारसंघातून आलेले होते. त्यांनी कामराज निकम यांच्या सामाजिक कार्याचे कौतुक करीत त्यांना पुढील वाटचालीसाठी आशीर्वाद दिले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेबांच्या आदेशान्वये शिंदखेडा तालुक्यात मोफत आरोग्य निदान शिबिर व उपचार शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. या शिबिराचा सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की या शिबिरात मोफत आरोग्य तपासणी तर होणारच आहे आणि याच्यासाठी मुंबईचे कूपर हॉस्पिटलचे डॉक्टर इथं आलेले आहेत, धुळ्याचे नामांकित डॉक्टर आलेले आहेत. असे तज्ज्ञ डॉक्टरांना आम्ही बोलवण्याचा प्रयत्न केला आणि ते आम्ही आज सक्सेस झालोय. या शिबिराचं दुसरं वैशिष्ट्य की इथं आरोग्याची तपासणीबरोबर जे लॅबच्या तपासणी होतात, रक्तलघवी असेल, ई सी जी असेल, सी टी स्कॅन असेल किंवा एम आर आय असेल आणि त्यातल्या त्यात ज्या महागड्या औषधी ज्याला आपण गरीब आणि गरजू रुग्ण घेऊ शकत नाही, हे सुद्धा आम्ही मोफत देण्याचं काम इथं केलेलं आहे. त्याच्यामुळे आतापर्यंत जवळजवळ दीड हजार रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतलेला आहे आणि अजून चारशे ते पाचशे रुग्ण या शिबिराचा लाभ घेतील, कारण अजून बरीचशी गर्दी या शिबिरात येण्याचं चालू आहे. जरी दोन वाजेची वेळ दिली तरी जोपर्यंत शेवटचा रुग्ण इथून तपासून जात नाही, मेडिकल घेऊन जात नाही, तोपर्यंत ही हे शिबिर चालू राहील. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय शरद पवार शरदचंद्र पवार साहेब यांच्या सूचनेनुसार ग्रामीण भागातील गोरगरीब जनतेला मेडिकल असेल किंवा उच्च शिक्षित डॉक्टर उपलब्ध होत नाही, म्हणून हे शिबिर ग्रामीण भागात घेऊन जास्तीत जास्त लोकांपर्यंत याचा लाभ पोहोचवा अशा सूचना होत्या आणि त्या सूचनेचं पालन करून आम्ही हे सगळं केलेलं आहे. याच्यात एवढ्या तपासणीनंतर जर का कोणा पेशंटला ऑपरेशनची गरज पडेल असेल, धुळ्यात असेल तर धुळ्यात करू आणि मुंबईपर्यंत जाण्याची पाळी आली तर कूपर आपे कूपर हॉस्पिटलचे डॉक्टर मनीष साळुंके इथं आजार आहेत, त्यांच्या हॉस्पिटलला सुद्धा आम्ही घेऊन जाण्याचा सगळा मानस केलेला आहे. म्हणून गरजू रुग्णांना याचा जास्तीत जास्त फायदा होईल ही आम्हाला अपेक्षा आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर पाचशे चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी आठशे एकोणपन्नास.